shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पाणीपट्टीत दुपटीने वाढ करण्याचा प्रस्ताव महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी तयार केला आहे. हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी महासभेत ठेवण्यात आला आहे. मात्र भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी महापालिकेच्या पाणी वितरण नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत पाणीपट्टी वाढीस विरोध केला आहे. सदर दरवाढ ही अन्यायकारक असून प्रशासनाने आधी नियमित आणि पुरेशा दाबाने पाणी पुरवठा करावा, नंतर टप्प्याटप्प्याने दरवाढ करावी अशी मागणी ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केली आहे. अहिल्यानगर महापालिकेवर प्रशासक म्हणून कारभार करत असताना अचानक पद्धतीने पाणीपट्टी वाढ केली असून ती अन्यायकारक आहे. जरी ते प्रशासक असले तरीही नागरिकांच्या भावना लक्षात घेणे गरजेचे होते, पण त्याचा कुठेही विचार केलेला दिसत नाही. तरी वाढलेल्या पाणीपट्टीचा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला आहे. महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी जल अभियंता परिमल निकम, माजी नगरसेवक विजय गव्हाळे, सुरेश बनसोडे, बाळासाहेब जगताप, सचिन जगताप, कौशल गायकवाड, सागर गोरे, आकाश दंडवते, ओंकार घोलप आदी उपस्थित होते. भिंगार कॅम्प पोलिसांनी मुकुंदनगर येथील आयाशामधील जवळ रजा सुपर मार्केट व नागर देवळे येथील द्वारकाधीश कॉलनीजवळ महाराष्ट्र पत्रा सेंटरमध्ये छापा घालून 10,000चा नायलॉन मांजा जप्त केलाय. दोघांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुकुंदनगरमध्ये आयशा मस्जिद जवळील रजा सुपर मार्केट व आईस्क्रीम पार्लरमध्ये लपवून नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती भिंगार कॅम्प पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांच्या पथकाने सोमवारी सायंकाळी मुकुंदनगर येथे रजा सुपर मार्केट व आईस्क्रीम पार्लरमध्ये छापा घालून 5,000चा नायलॉन मांजा जप्त केला आहे. 3 महिन्यापासून थकलेले मानधन मिळावे या मागणीसाठी हजारो पोषण आहार कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चाने जाऊन थाळीनाद केला. शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी निवेदन स्वीकारून शासन स्तरावर या प्रश्नी मार्गी काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल अशी ग्वाही दिली. दिवाळीपासून संक्रांतीपर्यंत या कर्मचाऱ्यांना मानधन मिळालेले नाही, त्यामुळे आपले मानधन मिळावे तसेच किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन मिळावे, बारमाही वेतन मिळावे, करार पद्धत बंद करण्यात यावी, नियमबद्ध कामे सांगितली जाऊ नये या प्रमुख मागण्यांसाठी जनशक्ती संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी महिलांनी हातातील थाळी व पळी वाजवून शासनाचे लक्ष वेधले.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी आणि मानाची एकांकिका स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी अहिल्यानगर महाकरंडक 2025 ही एकांकिका स्पर्धा येत्या 16 ते 19 जानेवारी या कालावधीत सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत अहिल्यानगर येथील माऊली सभागृहात संपन्न होत आहे. यावेळी अहिल्यानगर महाकरंडक येथे शिवकालीन पुरातन नाणी, शिवकालीन शस्त्रे व वस्तू यांचे प्रदर्शन देखील असणार आहे. या निमित्ताने रंगकर्मींना आणि स्पर्धेला भेट देणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील दुर्मिळ वस्तू पाहायला मिळणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.